नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. महाराष्ट्रातील प्रत्येक सणसमारंभ किंवा लग्न सोहळा देखील पैठणीशिवाय अपूर्णच आहे आणि आजकाल या पैठणी साडीमध्ये भरपूर वेगवेगळे कलर्स तसेच नवनवीन प्रकार किंवा डिझाईन्स देखील पाहायला मिळतात. सध्या पैठणी साड्यांमध्ये अशा प्रकारची बांधणी पैठणी साडी हा प्रकार सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. पण या बांधणी पैठणी साड्यांमध्ये देखील बरेच वेगवेगळे पॅटर्न्स पाहायला मिळतात आणि सध्या तर पैठणी साड्यांमध्ये अशा प्रकारची डेकोरेटिव्ह लेस असलेल्या हेवी पैठणी साड्या देखील खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये एखादा नवीन प्रकार ट्राय करायचा असेल तर तुम्ही ही बांधणी पैठणी साडी ट्राय करू शकता. बांधणी साडी आणि पैठणी या साड्यांचे कॉम्बिनेशन असलेली ही बांधणी पैठणी साडी नेसल्यानंतर खूपच आकर्षक आणि रिच वाटते. पैठणी साड्यांमध्ये सध्या काठांच्या वेगवेगळ्या डिझाईन्स तसेच बुट्टीच्या वेगवेगळ्या डिझाईन्स असे बरेच प्रकार पाहायला मिळतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तसेच कार्यक्रमानुसार या पैठणी साडीची निवड करू शकता. क्वालिटीनुसार आणि डिझाईननुसार या साड्यांची किंमत ही बदलत असते. या सेमी पैठणी साड्यांची किंमत ही 1,500 ते 3,000 रुपयांच्या दरम्यान आहे. यामध्ये डार्क आणि लाईट म्हणजेच गडद आणि फिकट असे सगळेच रंग पाहायला मिळतात. पैठणी साडीची फॅशन ही कधीही जुनी होत नसल्याने तुम्ही कोणत्याही प्रकारच्या पैठणीमध्ये सहजपणे इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.